विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात विधानसभेच्या पायऱ्यांवर हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी होत आहे.
अरे,
ड्रग्स माफियांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो.
ड्रग्स माफियांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा ड्रग्स माफियांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा उडता maharashtra करणाऱ्या सरकारचा उडता maharashtra करणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
ड्रग्स माफियांना मोकाट सोडणाऱ्या सरकारचा ड्रग्स माफियांना मोकाट सोडणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
तो येतात विरोधी.
महाराष्ट्राच्या तरुणांना ड्रग्ज माफियात घालणाऱ्या सरकारचा महाराष्ट्राच्या तरुणांना ड्रग्ज माफियात खोलणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो. ड्रग्सने तरुणाई उद्ध्वस्त करणाऱ्या सरकारचा ड्रग्सने तरुणाई उद्ध्वस्त करणाऱ्या तरुण सरकारचा ड्रग्स माफियांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
अरे ललित पाटीलला सहकार्य करणाऱ्या सरकारचा, अरे ललित पाटीलला सहकार्य करणार कारवाई न करणाऱ्यांचा, अरे ड्रग्सच्या विळख्यात या महाराष्ट्राला लोटणाऱ्या सरकारचा, अरे तरुणांना नशेच्या खाईत लोटणाऱ्या सरकारचा, अरे ललित पाटीलला पाठिंबा देणाऱ्या या सरकारचा, ललित पाटीलला पाठीशी घालणाऱ्या सरकारमधील मंत्र्यांचा, ललित पाटीलला सपोर्ट करणाऱ्या या सरकारमधील मंत्र्यांचा,
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
अरे ललित पाटीलला पलायन करण्यास मदत करणाऱ्या मंत्र्याचा, अरे ललित पाटीलला पळून जाण्यास मदत करणाऱ्याचा, अरे ललित पाटीलला पलायन करण्यास मदत करणाऱ्या पोलिसांचा, ललित पाटीलला मदत करणाऱ्या सरकारचा,
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
ड्रग्ज माफियावर कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या सरकारचा, अरे ड्रग्ज कारखान्यावर कारवाई न करणाऱ्या सरकारचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. तिकडनं बोलत येतो की नाही कॅमेरावर, त्यामुळे मग ते काय होते, यांना हेच राहत नाही काहीतरी. तिकडनं बोलत आपण येतोय की नाही, त्यामुळे इथं वेळ पोचताना ह्यांना बाईटच मिळत नाही, तिथंच बाईट जातो सगळ्यांचा आपला.
ललित पाटील नावाचा जो ड्रग्ज माफिया या महाराष्ट्रात आहे, या ललित पाटीलच्या नावानं
तुम्ही पाहिजे ह्यात.
बाकीच्यांना बदनाम केलं जातं, परंतु या ललित पाटीलला ससूनमध्ये खोट्या पद्धतीनं ठेवणारे ठाकूर नावाचे डीन आहे, यांच्यावर अजूनही कारवाई केली जात नाही. यांना जे काही रजेवर पाठवलेलं आहे का या कारवाई या प्रकरणात पाठवलेलं नाही. ललित पाटीलचे नाशिकच्या कारखान्यावर अजून कारवाई नाही. नाशिकच्या कारखान्याला सपोर्ट करणाऱ्या लोकांवर अजून कारवाई नाही. ललित पाटीलला ज्या पद्धतीनं मदत करणाऱ्या फक्त कॉन्स्टेबलवर कारवाई आहे. कॉन्स्टेबल याच्यात दोषी असतील हे 100% जरी असलं तरी कॉन्स्टेबलची एवढी हिंमत नसते की वरिष्ठ अधिकारी सहकार्य करल्याशिवाय ललित पाटीलला मदत झालेली नाही. आणि म्हणून ह्या ललित पाटीलचं जे ड्रग्ज रॅकेट आहे, नुसतं ललित पाटील नव्हे, नाशिक नव्हे, संभाजीनगरला येऊन अहमदाबादच्या पोलिसांनी कारवाई केली, खोपोलीला येऊन नवी मुंबईच्या पोलिसांनी कारवाई केली. याचाच अर्थ ड्रग्जचे कारखाने उघड उघड चालू आहे. जर आपण मुंबईसारख्या शहरात, नागपूरसारख्या, पुण्यासारख्या शहरात बघितले तर चौका चौकामध्ये ड्रग्ज आणि नशेबाज तरुण दिसतात. याला कारण हे सरकार आहे. हे सरकार या सगळ्या ड्रग्जच्या माध्यमातून तरुणांना ड्रग्जच्या विळख्यात लटकत का अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
तुम्ही हिंदीत घ्या.
महाराष्ट्र हा संपूर्ण आता उडता पंजाब होतोय. अनेक ठिकाणी ड्रग्सचे कारखाने सापडतायत आणि त्याला सरकारचा छुपा पाठिंबा आहे का? सरकारच्या मंत्र्यांचा सपोर्ट आहे आणि म्हणून ललित पाटील सारख्यांना पळवून देण्यासाठी सपोर्ट केला जातो, हातूर मातूर कारवाई केली जाते आणि या ड्रग्स माफियांना मोकाट सोडलं जात आहे. खरं तर नाशिकचा कारखाना कुणाच्यामुळे संचालित आहे? तेथील मंत्र्यामुळे आणि गुजरातच्या कनेक्शनमुळे. गुजरातवरून दोन दोन हेलिकॉप्टरनी लोक येतात आणि त्या ठिकाणी हा संपूर्ण अड्ड्याला संरक्षण देण्याचं काम केलं जातं. कुणाचा हात आहे? शेजारच्या राज्यातून हे रॅकेट महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकार पुरस्कृत अशा पद्धतीने चाललेलं आहे. आणि ललित पाटीलला ज्यावेळेस संरक्षण मिळालं, हॉस्पिटलमधून पलायन केला, त्यानंतर ती कारवाई झाली. हा सोंग आणि सरकारचा ढोंग आहे. या सर्व प्रकरणावर पाठीशी घालण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. हे सर्व या राज्याच्या तरुणाईला उद्ध्वस्त करणारं, तरुणाई उद्ध्वस्त करणारं आणि राज्य ड्रग्जच्या विळख्यात घालणारं आहे, हे या ठिकाणी दिसून येत आहे. सरकारकडून ठोस कारवाई नाही आणि म्हणून ही कारवाई ठोस कारवाई व्हावी आणि हे सर्व अड्डे उद्ध्वस्त व्हावे, माफियांना, ड्रग्ज माफियांना सक्त कारवाई करावी, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. नहीं, देखिए, महाराष्ट्र की स्थिति आज पूरा महाराष्ट्र की युवा पीढ़ी बर्बाद हो रही है ड्रग्स से.
वो हमारे नेबर स्टेट से ये ड्रग्स का संचालन किया जा रहा है. राज्य के अंदर ललित पाटिल जैसे बड़े माफिया को संरक्षण मिल रहा है, उनको पलायन करने के लिए मदद मिलती है और उसके उसके कार्रवाई में सरकार की कोई गंभीरता नहीं दिखती, सरकार सीरियस नहीं दिखता है. और ये सब जो ड्रग्स का अड्डा maharashtra बन चुका है, ये सरकार पुरस्कृत है. इनमें पूरे के पूरे मंत्री, अनेक बहुत सारे मंत्री इसमें शामिल है, उनके नाम सामने आ रहे. आज नासिक में जो अड्डा चलाया जा रहा है, उसमें गुजरात से 2 हेलीकॉप्टर लेकर आके ये अड्डा चलाया जाता है और उनके ही माध्यम से अरबों रुपया इस माध्यम से वसूल किया जाता है और सरकार के प्रतिनिधि, सरकार के मंत्री वसूल करते हैं. इनका पूरा वरदहस्त है. तो ये सब भांडाफोड़ करने के लिए हमने बहुत कोशिश की और ये सरकार को उनको संरक्षण ही देना है, कार्रवाई करनी नहीं है. जब तक कार्रवाई नहीं होती है, हमारी मांग जारी रहेगी.
2 मिनिट, एक विषय कैलाशी मांडा, एकच विषय, एक मिनिट.
हे बघा, शुक्रवारच्या दिवशी आमदार नितेश राणे यांनी एक आरोप केला. शिवसेनेचे नाशिकचे जे प्रमुख आहे बळगुजर, हे सलीम कुत्ता नावाच्या गँगस्टर ज्या बॉम्बस्फोटचा आरोपी आहे त्याच्यासोबत डान्स करताना त्यांनी एक व्हिडिओ रील तुम्हाला फोटो दाखवले. पण मला जे माहीत आहे, मला जे मी माहिती घेतली त्यात सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटाचा आरोपी 98 साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. मर्डर करणारे रोहित वर्मा, मर्डर करणारे मर्डर करणारे रोहित वर्मा आणि बाळू ठाकरे म्हणून आणि संतोष शेट्टी जे छोटा राजनचे हस्तक आहेत त्यांनी त्याला मारलेला आहे. आता नवीन सलीम कुत्ता कोणता आणला ते मला माहीत नाही. एक या मारल्यानंतर सलीम कुत्ता और कुर्ला त्याची 3 बायका आहे, त्या तिन्ही बायकाने कोर्टात सांगितलं की आता आमचा नवरा मारला, जे गव्हर्नमेंटने आमची प्रॉपर्टी सीज केली ते रिलीज करा. तर टाडा कोर्टने त्याची प्रॉपर्टी पण रिलीज केलेली आहे. आता हे सलीम कुत्ता नवीन कोणता आणला या मला माहीत नाही. माझा रिक्वेस्ट आहे गृहमंत्र्यांना, याबद्दल त्यांना पूर्ण माहिती आहे, त्या सदनमध्ये त्यांनी निवेदन केलं पाहिजे. तो दुसरा कोणता सलीम, मला जे माहिती आहे तो सलीम मियाँ भाई असं त्याचं नाव आहे, पण सलीम कुत्ता आणि तो वेगळा आहे. सलीम कुत्ताचा 98 मध्ये मर्डर झालेला आहे. देखिए, जो आरोप आमदार राणे ने लगाया बड़गुजर जी और उद्धव साहब के परिवार के ऊपर कि एक बम स्फोट का आरोपी उनके साथ डांस कर रहा है.